shreeswamisamarth. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराजांना कोटी कोटी प्रणाम. तसंच माझे ही व्हिडिओ जे सेवेकरी बघतायत त्यांना श्री स्वामी समर्थ. बघा मंडळी, आपल्याला सर्वांना माहिती आहे का ऑगस्टमध्ये रक्षाबंधन असते आणि रक्षाबंधनला आपण काय करतो, आपण आपल्या भावाला राखी बांधतो. पण आपण आपल्या भावाला जी राखी बांधतो तर ती आपण बाहेरून आणतो. तुम्ही आणा, त्याचा काही प्रश्न नाही, आपल्याला जी आवडेल ती आणतो. आपण कसं असतं, आपल्याला जी आवडेल ती आणतो, आपण भावाला जी आवडेल ती बांधतो. परंतु एक आपल्या असं एक तत्व आहे की आपण जी राखी बांधतो ना त्याच्यातून आपल्या भावाला काहीतरी मिळायला हवं, बरोबर आहे की नाही? नुसतंच प्रेम तर मिळतं, एक प्रेमाने राखी बांधतो आपण त्याला, किंवा तो पण एक प्रेमाने राखी आपली स्वीकारतो. एक प्रेम तर असतंच भाऊ बहिणीमध्ये, परंतु आपण जे काही प्रेमाच्या अगदी ह्याच्यात म्हणजे प्रेमाच्याच पोटी आपल्याला काहीतरी आपल्या भावाला द्यायचं असतं. रक्षाबंधनला आपल्याला भाऊ आपल्याला देतो, पण आपण त्याला काय देतो? तर आपल्याकडे असेच काही प्रकारच्या राख्या आहेत ज्याच्यापासून आपण जे ती आपल्या भावाला बांधली तर त्याच्यातून आपल्या भावाला खूप काही मिळणार आहे. तर तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. कुठली राखी जर बांधली तर काय मिळेल आणि कुठली राखीचा काय फायदा आहे. तर आपल्याकडे राख्या आहे, केंद्राच्याच राख्या आहे, तर त्या आपल्याला राखीचे माहिती आज आपल्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. तर बघा, सर्वप्रथम आपण राखी बघू. आपल्याकडे 5 प्रकारच्या राख्या आहेत. हे बघा, ही राखी आहे. हे बघा, ह्या राखी ही एकच आहे जी राखी आहे, ह्या सगळ्या एकच राखी आहे. तर ह्या राखीचे फायदे बघा, हिच्यामध्ये आहे बघा, आता आपल्याला दिसत आहे ही राखी आहे. सॉरी, उलटी धरली मी तुम्हाला, उलटी. ही राखी आहे. तर हिच्यामध्ये आपल्याला दिसत आहे इथे काय रक्षाबंधन केंद्राचे राखी आहेत त्या. त्यानंतर इथे हे मणी दिसत आहेत आणि ह्या मण्यांचे नावं आहेत, इथे फायदा पण दिलेला आहे त्या मण्याचा. तर आता मी तुम्हाला सांगते, आता हा जे आहे हा टायगर स्टोन आहे. हा जे आहे ना बघा, हे कडेचे दिसत आहेत ना, हे कडेचे आहे टायगर स्टोन आहे. त्यानंतर हे जे त्याच्यामध्ये आहे स्फटिक आहे आणि हा रुद्राक्ष आहे. हे 5 मणी आहे, 5 मण्यांची ही राखी आहे. तर बघा ह्या राखी, आता हे आपण ह्या मागे 5 मण्यांची राखी आहे. तर ह्या 5 मण्यांमध्ये आपल्याला काय मिळणार आहे बघा. आता हे जे टायगर स्टोन आहे ना, हे टायगर स्टोन, तर हे जे आहे ना हे अँटी रेडिएशनचं आहे. अँटी रेडिएशनसाठी खूप उपयोग आहे. म्हणजेच कसं असतं बघा, आता आपण घ्या किंवा आपले मुलं घ्या किंवा आपले भाऊ घ्या, आजकाल सर्वांना माहिती आहे की मोबाईलचा वापर खूप वाढलेला आहे. आणि यामुळे काय होतं, आपण जेव्हा मोबाईल हातात धरतो तर आपल्या जे शरीरातली ऊर्जा आहे ना, मोबाईलमध्ये चुंबकत्व असतं, सर्वांना माहिती आहे मोबाईलमध्ये चुंबकत्व असतं. आणि आपण जेव्हा आपल्या हातामध्ये जास्त वेळ मोबाईल घेतो ना, तर आपल्या शरीरातली ऊर्जा आहे ना मोबाईल शोषून घेत असतो. तेव्हा आपल्याला कसं जाणवतं बघा, आपल्याला ते जाणवतं सुद्धा, आपल्या हाताला मुंग्या येतात. जेव्हा आपण जास्त वेळ मोबाईल घेतो ना, आपल्या हातात मुंग्या येतात, मग तेव्हा आपण समजून घ्यायचं की आपल्या शरीरातली ऊर्जा हा मोबाईल खेचायला लागलेला आहे. तर असं होतं. तर अशा तर आपले भाऊ करत असेल, आपले मुलं जास्त वेळ मोबाईल बघत असेल तर आपल्याला ही राखी सुद्धा त्यांच्यासाठी फायद्याची. म्हणजे हे आपलं जे आहे अँटी रेडिएशनचं काम करतं, हे अँटी रेडिएशनचं काम करतं हे म्हणजे जे आपली जी ऊर्जा मोबाईल खेचतं ना तर हे आपले रोखून ठेवतं, ते मोबाईल आपल्या शरीरा सॉरी ती ऊर्जा आपल्या शरीरामध्ये रोखून ठेवतं, जाऊ देत नाही बाहेर. तर ही एक त्या मण्याचा खूप मोठा फायदा आहे. त्यानंतर त्याच्या शेजारी आहे स्फटिकाचे मणी. स्फटिकाचे मणी आपण मागच्या एका व्हिडिओत पण सांगितलं स्फटिकाचा फायदा, तर आपल्या शरीरातली उष्णता शोषून घेण्याचं काम करते स्फटिक. आणि हे रुद्राक्ष आहे, हे तर आहे अध्यात्म प्रगतीसाठी रुद्राक्ष आहे. त्यानंतर आत्मविश्वास वाढीसाठी पण रुद्राक्ष आहे. त्यानंतर बघा ह्याचं समजलं. आता हे छोटी राखी पण याची आणि याची किंमत आहे 18 रुपये. किंमत पण सांगून देते मी लगेच, म्हणजे 18 रुपये आहे. त्यानंतर त्याच्यानंतर आहे ही राखी आहे. ह्या तर राख्या खूप कमी राहिलेल्या आहेत, परंतु त्या मला भेटल्या पण कमीच आहे. तर ही राखी आहे, हे बघा याच्यामध्ये काय आहे, 2 कमलगट्ट्याचे मणी आहे, त्यानंतर 2 तुळशीचे मणी आहे आणि एक आपला पांढरीचा मणी आहे. आता तुम्हाला माहिती आहे तुळशीचा मणी, कमलगट्ट्याचे मणी जे आहे तर लक्ष्मी प्राप्तीसाठी असतो. ही राखी लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. तर हे कमलगट्ट्याचे मणी ज्यांचे बिझनेस वगैरे आहे ना त्यांनी हे कमलगट्ट्याचे मण्याची राखी वापरली तरी चालेल. आपल्या दुसऱ्या राखीत पण आहे तसं. तर हे कमलगट्ट्याचे मणी लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. त्यानंतर हे जे आहे तुळशीचे मणी आहे बघा, हे तुळशीचे मणी आहे. आपण जे तुळशीची जपमाळा करतो ना तर त्याचे हे 2 मणी आहेत. तर तुळशीच्या मण्याचा असा फायदा असतो की पाप आपल्याला स्पर्श करत नाही आणि आपण जे काही असं म्हणजे आपल्याला पाप स्पर्श करत नाही, आपल्याकडनं पाप होत नाही, अशी थोडक्यात त्याची व्याख्या आहे. त्यानंतर हा पांढरीचा मणी आहे. तर आपल्याला सर्वांना माहिती आहे की पांढरीचा ही वनस्पती जी आहे ही संरक्षणासाठी आहे. म्हणजेच आपले आता बघतो आपण की जंगलामध्ये काही लोक राहतात, त्यांच्या हातामध्ये एक काठी असते. आता जंगलामध्ये एवढे वाघ, सिंह, काय काय कुठले प्राणी, वाघ, सिंह, चित्ता, कोल्हे, काय कुठले प्राणी असतात बघा, हिंस्र प्राणी असतात. पण त्या जंगलात राहणारे लोक कसे राहतात की त्यांच्या हातामध्ये एक अशी मोठी काठी असते, त्या काठीच्या वासनेने हे हिंस्र प्राणी जवळ येत नाही, म्हणून त्यांचं मग संरक्षण ती काठी करत असते. तर तेच काठीचं नाव आहे पांढरीची काठी. म्हणजे ती वनस्पती आहे, पांढरीची वनस्पती आहे, तिचं नाव पांढरी आहे. तर त्याचाच तो मणी बनवलेला आहे. आणि हा मणी आहे, ह्याचा फायदा असा आहे की याच्यापासून आपल्या हिंस्र प्राण्यापासून, हिंस्र व्यक्तीपासून संरक्षण होतं. मग ही आपण आपल्या भावाला बांधलं तर आपल्या भावाचं त्यांच्यापासून संरक्षण होईल, बरोबर. त्यानंतर दुसरी आहे ही एक राखी आहे. म्हणजे आता हा 2 प्रकार झाले, हा तिसरी. आता ही बघा तिसरी राखी, ही राखी आहे, याच्यामध्ये आहे हे बघा इथे इथे रुद्राक्ष 2 मणी आहे, रुद्राक्ष आहे. त्यानंतर हा तुळशीचा मणी आहे. आता हा रक्तचंदन म्हणजे याला पॉलिश केलेले आहे या मण्याला.
याला पॉलिश केलेले आपले जपमाळेचा हा पण तुळशीचा मणी आपल्याला माहिती आहे. आता पांढरी पण तुळशीच्या मणीची माळ येते आपले जपमाळ आणि ही पण येते. तर हे रुद्राक्षाचे दोन मणी आहे, हे तुळशीचे दोन मणी आहे. त्यानंतर हा टायगर स्टोन आहे. त्यानंतर हे आहे कमलगट्ट्याचे मणी आणि ही आहे कवडी. आता तुम्हाला ह्याचा फायदा सांगणार आहे. तर बघा हे आहे रुद्राक्ष मणी आहे. तर याच्यापासून आपल्याला रुद्राक्ष मण्यामुळे काय होतं, आपले आध्यात्मिक प्रगती होते. आणि त्याचं पण असंच आहे की बघा आपल्या सर्वांच्या गळ्यामध्ये असतातच रुद्राक्ष. हे आध्यात्मिक प्रगती होते, आपल्याला पाप स्पर्श करत नाही. जसं आपलं गुरुचरित्र जर आपण पठण केलं असेल तर त्याच्यामध्ये रुद्राध्याय दिलेला आहे, रुद्राचं महत्त्व दिलेलं आहे, रुद्राक्षाचं महत्त्व दिलेलं आहे की रुद्राक्ष का घालावा गळ्यामध्ये, हातात असं. तर त्याच्यासाठी बघा हे म्हणून आपल्याला आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि आपल्याला पाप स्पर्श करत नाही, तर हे आहे त्याच्यासाठी आपले रुद्राक्ष मणी आहे. त्यानंतर आता हे तुळशीचे मणी आहे. तुळशीच्या मणीचा पण हाच फायदा आहे की आपल्याला पाप स्पर्श करत नाही, आपल्याकडनं पाप होत नाही. जे बघा तुळशीची माळ घालतात ना ते किती विठ्ठल विठ्ठल करतात, त्यांचे सुद्धा असे म्हणजे असेच घालत नाही. तुळशीची माळ घातल्यानंतर आपोआप त्यांच्या म्हणजे बुद्धी त्यांना बदल होतो आणि त्यांना जे काही असं नॉनव्हेज खाण्याची इच्छा होत नाही. त्यानंतर तुम्हाला सांगते कुठलंही पाप करण्याचं त्यांच्या मनात येत नाही, जे काही त्यांना वाटलं तर ते निघून पण जातं. त्यानंतर हे टायगर स्टोन आहे, हे अँटी रेडिएशनसाठी आहे. तर हे अँटी रेडिएशनसाठी आपण जे आत्ता सांगितलं की मोबाईल जास्त शरीरातले उष्णता खेचतो किंवा कुठलं पण आपलं जे इलेक्ट्रॉनिक वस्तू असते ना ती जास्त वेळ हातात घेतली का आपल्या शरीरातले तिच्यामधलं चुंबकत्व आपली ऊर्जा शोषत असतं, तर त्याचं हे काम रोखून ठेवण्याचं हे काम करत असते. त्यानंतर हे आहे कमलगट्टा मणी, तोंडात येणं नाव खूप मणी मणी झाले म्हणून. तर हे आहे तुळशी कमलगट्ट्याची मणी. आता आपल्याला सर्वांना माहिती आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. तर ज्या ज्या जवळ हे तुळशीचे मणी असताना लक्ष्मी त्याच्याकडे शोषून येत चालत येत असते. तर हे जे आहे त्याच्यामध्ये लक्ष्मी शोषण्याचं काम करतात, लक्ष्मीला ओढण्याचं काम करत असतात. तर म्हणे हे आहे. आणि ही जी कवडी आहे ना, ही कवडी लक्ष्मी प्राप्तीसाठी पण आहे आणि नजर दोषासाठी पण आहे. बघा पूर्वीचे लोक नजर होऊ नये म्हणून कवडी बांधायचे गळ्याला, तर त्याच्यामुळे हे आपल्या आणि आपल्या भावाच्या नात्याला कोणाची नजर लागू नये म्हणून ही राखी त्याच्यासाठी बनवलेली आहे. तर आपण ही राखी घेऊन आपल्या भावाला नक्की बांधा. ह्या राखीचा असा फायदा आहे की आपण ही राखी बांधल्यावर आपल्या भावाला आणि आपल्या आणि आपल्या भावाच्या नात्यामध्ये कोणाची नजर लागणार नाही, नातं आपलं जास्त काळ टिकून राहील. त्यानंतर आहे दुसरी त्यानंतर ही एक राखी आहे, हे बघा ही एक राखी आहे. सॉरी, हिची मी तुम्हाला किंमत सांगायची राहिली. हिची 35 रुपये प्राइस आहे, हिचे 35 रुपये प्राइस आहे, ह्याची 30 रुपये प्राइस आहे. आता ही राखी राहिली, आता ही आली बघा, ही अगदी म्हणजे ती बारीक आहे, खूप अशी बटबट नाही काय नाही, अगदी हाताला आपल्या हाताला पण व्यवस्थित दिसेल. मी तर ही मी स्वतः सुद्धा बांधते, आमच्याकडे आम्ही सर्वच बांधतो, लेडीज पण बांधतो, कारण की ही राखी ना पुरुषांना तर आहेच गरजेचे, पण आपल्यासारख्यांना सुद्धा गरजेचे आहे. आम्ही सगळे लेडीज बांधतो आम्ही ही राखी. तर आपण सुद्धा म्हणजे पुरुषांना बांधत बांधा, पण स्वतः सुद्धा बांधा ही राखी, कारण की हिच्यामध्ये जे जे आहे ते तुम्हाला सांगते. याच्यात टायगर स्टोन 4 आहे, इकडे 2 इकडे 2, त्यानंतर स्फटिकाचे पण 4 आहे, त्यानंतर रुद्राक्ष 2 आहे आणि पांढरीचा 1 आहे, बरोबर. आता हे टायगर स्टोन 4 आहे तर तेवढं त्याचा प्रभाव आहे, म्हणजे तुमचे जास्त जेवढे जास्त तेवढा प्रभाव आहे त्याच्यात. आता याच्यात 4 आहे म्हटलं तुमची शरीरातली जी ऊर्जा आहे ती जास्त वेळ साठवून ठेवण्याचं काम हे करेल. त्यानंतर स्फटिकाचे 4 मणी आहे, तर पुरुषांना तर गरज आहेच, पण लेडीजला सांगते की आपल्या बायकांना बघा उष्णतेत जास्त प्रॉब्लेम होतो, जास्त उष्णता होत असते, मेनोपॉजच्या वेळेला तर खूप काही होत असतं, किंवा इतर वेळेला पण उष्णता पुरुषांपेक्षा जास्त गरम लेडीजलाच होतं. याचा अर्थ की त्यांच्या शरीरामध्ये उष्णता जास्त असते, म्हणूनच आपल्याला हे की पिरियड्सचे हे दिलेलं आहे ना शरीरामध्ये, आपली जी निसर्गाने पिरियड्स दिलेले हे याच्यासाठी दिलेले आहे की पिरियड्सच्या वेळेला आपल्या शरीरातली बरीच उष्णता आणि घाण निघून जात असते, तर मग आपलं पुन्हा म्हणजे आपल्या शरीरातली उष्णता निघून जात असते, म्हणून आपल्याला उष्णता जास्त होत असते, म्हणून ते आपल्याला दिलेलं आहे. तर असो, तर त्याच्यासाठी आपल्या शरीरातली उष्णता पण हे शोषून घेतं. त्यानंतर स्फटिकाचे सॉरी रुद्राक्षाचे मणी आहे तर ते आपल्या आध्यात्मिक प्रगतीसाठी आहे, आणि स्फटिकाचा सॉरी पांढरीचा मणी आहे तो आपल्या संरक्षणासाठी. लेडीजला तर आजकाल इतकी गरज आहे याची, कारण की बाहेर गेलं ना इतके म्हणजे मुलींवर अत्याचार वगैरे होत आहे, त्यानंतर मुलींकडे वाईट नजर करून बघणारे खूप आहे, मुलींचा म्हणजे काय म्हणतात वापर करून घेणारे, मुलींना जास्त त्रास देणारे खूप लोक आहेत, असं आपण बघतो, खूप लोक आहे. मुलींना बाहेर पडणं मुश्किल झालेलं आहे आजकाल. तर अशा वेळी आपल्या मुलींसाठी ही राखी नक्की आपल्या मुलींना बांधा. आपल्या भावांना सुद्धा हिची तर गरज आहेच, कारण की आजकाल असं काही नाही, आता हे झालं मुलींसाठी आपण सांगितलं, पण मुलांसाठी सुद्धा हे सगळं अध्यात्म, हे सगळं त्याच्या मण्यांचं त्यांना फायद्याचं आहे. आणि ते टायगर स्टोनचं आहे, अँटी रेडिएशनसाठी आहे, उष्णता खेचण्यासाठी स्फटिकाचे आहे, आध्यात्मिक प्रगतीसाठी रुद्राक्ष आहे, त्यानंतर पांढरीचा मणी त्यांना सुद्धा गरजेचं आहे, त्यांना सुद्धा बाहेर कुठे कुठे जावं लागतं, कोण कसे लोक भेटतात, कोण कसे भेटतात, त्यानंतर कुठे गेल्यानंतर कुठलं काय एखादा हिंस्र प्राणी असेल तो असेल, याच्याने साप सुद्धा जवळ येत नाही.
ह्या मण्याने सापसुद्धा जवळ येत नाही, असं त्याचा फायदा आहे. म्हणून आपण स्त्रियां इतकीच पुरुषांना पण गरज आहे, परंतु मला असं वाटतं की पुरुषांपेक्षा याची गरज स्त्रियांना जास्त आहे, कारण की स्त्रियांच्यावर जास्त अत्याचार वगैरे होतात. म्हणून आपल्याला ही राखी आपण अवश्य आपल्या भावासाठी घ्या, आपल्या स्वतःसाठी घ्या, आपल्या घरात आपल्या मुली असेल तर त्यांच्यासाठी घ्या. त्यानंतर आहे बघा ही एक राखी आहे, ही एक राखी आहे. आता हिचे मी तुम्हाला महत्त्व सांगते. आता हिच्यामध्ये आहे तुळशीचे मणी आहे, त्यानंतर ह्या टायगर स्टोन आहे आणि रुद्राक्ष आहे, त्यानंतर स्फटिक 4 आहे, टायगर स्टोन 4 आहे आणि हा मोठा रुद्राक्ष आहे. आता मला बरेच जण म्हणतात की ताई आपण कुठला रुद्राक्ष घालावा आपल्या गळ्यामध्ये, तर आम्ही पंचमुखीच सांगतो, कारण की कसं असतं बघा, बाकीचे भरपूर आहे, एक मुखी आहे, 3 मुखी आहे, 5 मुखी आहे, 4 मुखी आहे, 7 मुखी आहे, 9 मुखी आहे, 11 मुखीपर्यंत आहे, 13 मुखीचा सुद्धा रुद्राक्ष आहे रुद्राक्ष. परंतु तुम्हाला एक सांगते की आपलं जे संसारिक लोक आपल्याकडनं एवढं सगळं त्याचे जे नियम आहे ते पाळलं जात नाही, त्याचे व्रत पण कडक असतं, त्याचे तेवढं पावित्र्य ठेवावं लागतं. तर मग आपल्याकडे जर तसं असेल तर आपण त्याची देवाऱ्यात पूजा करा, पण आपल्याला स्वतःला जर घालायचं असेल रुद्राक्ष तर आपण पंचमुखीच घाला. याच्यामध्ये पंचमुखीच आहे, कारण की पंचमुखीमध्ये कसं असतं बघा, पण स्त्रियांनी घातलं ना, म्हणजे पुरुषांनी तर घातलं ठीक आहे, पण स्त्रियांनी, मला एका ताईने कमेंट केली म्हणून मी सांगते की स्त्रियांनी जर पंचमुखी रुद्राक्ष घातलं ना, त्यांचं त्याला काही एवढं विशेष नाही, म्हणजे ते पिरियड्समध्ये घातलं राहिलं तरी काही होत म्हणजे काही चाल प्रॉब्लेम नाही. पण मग बाकीचे रुद्राक्षाला आहे ना तुम्हाला तेवढंच जपावं लागतं. तर मग हे सगळ्या गोष्टी आपल्याकडनं होता नाही होत, म्हणून आपण पंचमुखीच घालायचं, गळ्यामध्ये घालत असाल किंवा हातात घालत असाल तर आपले हे पंचमुखी रुद्राक्षाचीच राखी आहे. हा पंचमुखी रुद्राक्ष आहे. त्यानंतर आपले हे जे आहे तुळशीचे मणी आहे, तुळशीचे मणी आपल्याला सर्वांना माहिती आहे की याच्यासाठी आहे ते आपल्या शरीर आपल्याला पाप स्पर्श होत नाही, आपल्याला पाप करण्याची इच्छा होत नाही, आपण पापापासून दूर राहतो. त्यानंतर टायगर स्टोन आहे, याच्यामध्ये पण तेच अँटी रेडिएशनसाठी आहे, शरीरातले ऊर्जा राखून ठेवण्याचे काम करते, पास होऊ देत नाही. त्यानंतर रुद्राक्ष आहे, तर हे पण आध्यात्मिक प्रगतीसाठी आणि रुद्राक्ष आपल्या शरीराला रुद्राक्ष स्पर्श केलेला चांगला, खूप चांगला. आणि जर रुद्राक्ष आपल्या गळ्यात असेल किंवा हातात असेल, हातात जरी असला तर आपण जेव्हा आंघोळ करतो ना, हे रुद्राक्षाचे पाणी आपल्या शरीरावर जेव्हा पडतं ना, तर आपल्या म्हणजे खूप मोठे किती अनंतपटीचे जे पाप असतं ना, हे आपल्या धुतल्या जात असतात.
म्हणून आपण रुद्राक्ष आता बघा बरेच जण घालतायत रुद्राक्ष, तर हेच याचं कारण असतं की आपले काही जन्मजन्मी आपले काही ना काही पाप घडलेलं असतं, आपल्याला पण माहीत नसतं, आपल्याला मागचे जन्म पण आठवत नाही, तर ते पाप धुतल्या जातं त्याच्याने, म्हणून आपल्याला रुद्राक्ष आपण गळ्यात घालू शकतो, तर काय प्रॉब्लेम नाही. तर म्हणून आपल्या ही राखी आहे, तर आपल्याला ही राखी पण म्हणजे ती पण फायद्याची आहे. जर आपण आवडली तर ही पण घेऊ शकतात आपल्या भावासाठी. तर हिची किंमत आहे 65 रुपये. अशा आपल्या राख्या आहे, ह्या राख्या 5 प्रकारच्या आपल्याकडे राख्या आहे आणि पाचही राखीचा अत्यंत फायदा आहे आणि अत्यंत मोठा रिझल्ट पण आहे. तसा आपण जर वापरले ना, आणि ह्या सगळ्या राख्या जेव्हा बनवतात ना तर त्याच्यावर सगळे जप वगैरे होत असतात, अशीच नुसतं बनवत नाही. त्यानंतर बघा ह्या राखीचे प्रत्येकाचा तुम्हाला रिझल्ट सुद्धा येऊ शकतो. तुम्ही जर त्याला एकदा श्रद्धेने घातलाय, विश्वासाने घातलाय ना, आणि तुम्ही जर त्याच्याकडे लक्ष दिलं ना, याचा रिझल्ट सुद्धा येतो त्याचा. एक असाच आता ते रिझल्टचा अनुभव सांगितला खूप वेळ लागेल, ठीक आहे, पण अनुभव सांगत नाही मी ते, कारण की त्याचा अनुभव पण आहे राखीचा, परंतु मी त्याच्यासाठी सेपरेट व्हिडिओ बनवेल, कारण की ऑलरेडी आपले व्हिडिओ आता मोठी झालेली आहे, त्याच्यात आणखी मी ते ॲड करत नाही. तर असं आपल्याला ह्या राख्या जर मागवायच्या असेल तर ह्या राख्या आपल्याला डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिला जाईल, तर त्या नंबरला आपण मागवा. फक्त पण एक तुम्हाला सर्वांना रिक्वेस्ट असेल की जो नंबर आहे तो फक्त आपण राख्या किंवा आपल्या केंद्रातल्या कुठल्या वस्तू मागवण्यासाठीच असेल. काही प्रश्न असेल आपला तर त्याच्यासाठी आपण लाईव्ह घेतोय दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी 4 वाजता आपल्या चॅनलवर यूट्यूबला 4 वाजता लाईव्हला. तर आपला जो काही प्रश्न असेल तुम्ही तेव्हा विचारा, कारण की प्रश्न उत्तर हे केंद्रात होतात, स्वामींच्या साक्षीने होत असतात. आणि आपण कधीही प्रश्न म्हणजे कुठलाही प्रश्न आपण घरी विचारू नका, त्यावेळेस मी घरी असते आणि घरी कुठलाही प्रश्न उत्तर होत नाही, तर ही आपण एक काळजी घ्या. त्याच्यामुळे मला नंबर शेअर करायला थोडंसं हे होत होतं, परंतु आता आपल्याला राख्या पाहिजे असेल तर आपल्याला नंबर पण लागेल, म्हणून मी ते नंबर शेअर करते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. पण आपल्याला पुन्हा एकदा रिक्वेस्ट करते की हे फक्त आपल्याला राख्या किंवा आपल्याला काही वस्तू पाहिजे असेल केंद्राच्या तरच आपण ह्या नंबरचा वापर करा, अन्यथा आपल्याला काही प्रश्न विचारायचे असेल तर आपण त्याच्यासाठी मला फोन करू नका. वाटल्यास तुम्हाला खूप काही अर्जंट असेल तर तुम्ही मेसेज करा, फोन करू नका. आणि दुसरी गोष्ट, जर आपल्याला काही प्रश्न असेल तर आपण लाईव्हला येत चला महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या शनिवारी. तर त्यापेक्षा आपण जर रोज माझे व्हिडिओ बघितले ना तर आपल्याला आपले प्रश्न त्या व्हिडिओमध्येच आपल्याला त्याचे उत्तर मिळून जाईल प्रश्नांचं. त्यामुळे आपण जर त्या व्हिडिओनुसार सेवा केली तर आपले प्रश्न पण सुटतील. तर असं आपण ह्या गोष्टी लक्षात घ्या. नंबर दिल्या जाईल तर त्याचा फक्त काही वस्तू घेण्यासाठीच विनंती करून सांगते, काही वस्तू घेण्यासाठीच फक्त फोन करा, बाकी प्रश्न विचारण्यासाठी करू नका, ही माझी तुम्हाला विनंती आहे. तर असं आज आपण इथेच थांबू. झालेली सेवा स्वामींच्या चरणी अर्पण करू. आपल्याला जर माझे हे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.